This is Public News.
सुकळीवीर येथे एका किराणा दुकानात गुटखा पकडला. हिंगोली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेची कारवाई. 39,290 रुपयाचा मुद्देमाल जप्त. कळमनुरी तालुक्यातील सुकळीवीर येथे दिनांक 22 जानेवारी रोजी गुरुवारी सायंकाळी हिंगोली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, गजानन पोकळे, भुजंग कोकरे, हरिभाऊ गुंजकर, नरेंद्र साळवे, साईनाथ कंठे, आकाश टापरे, ज्ञानेश्वर गोरे, शिवाजी जालमरे यांच्या पथकाने सुकळीवीर येथील पांडुरंग किराणा दुकानात छापा टाकून 39,290 रुपयाचा शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा जप्त करून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अनिल मारुती सरकुंडे या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आज दिनांक 23 जानेवारी रोजी शुक्रवारी प्राप्त झाली आहे. या प्रकरणी डोंगरकडा पोलीस मदत केंद्राचे जमादार संतोष नागरगोजे हे पुढील तपास करीत आहेत.